नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, केंद्र शासन व राज्य शासनाअंतर्गत जे योजना आहेत त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची मोठी आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांचा निधी आता डी बी टी मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसा शासनाने जीआर निर्गमित केलेला आहे. काय आहे जीआर पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की जे केंद्र शासन व राज्य शासनांतर्गत जे योजना आहेत त्यांचा निधी वितरित करण्याबाबत शासनाचा हा जीआर आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल किंवा केंद्र शासनाच्या ज्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळी निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांचे पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनेचे जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसचे जे अर्थसहाय्य आहे ते डी बी टीमार्फत बँक खात्यात लाभार्थ्यांच्या जमा होणार आहेत. केंद्र पुरस्कृत योजनांचे जे डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य वितरण डी बी टीमार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जीआर पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.